तर पवार जड जातील आधीच माहिती होतं, तरी धाडस केलं। शरद पवारांची एक सभा आणि मुंडेंसहित सगळेच कामाला लागले। सर्वाधिक फायदा पंकजा मुंडेंचा, काही न करता पुन्हा गड हाती येतो। आता मेन मोका पाहणं हे गरजेचं। काकांसमोर पुतण्या किती काळ तग धरणार। पवारांची एक सभा बीडमध्ये लागली आणि मुंडे साम्राज्यालाच एका प्रकारे तडा गेला। धनंजय मुंडेंनी कमी कालावधीमध्ये पेरलंय खूप। गोपीनाथ मुंडेंनंतर पंकजा मुंडे यांच्या हाती नेतृत्व होतं, पण धनंजय मुंडेंना आपल्यावरती विश्वास होता की आपण या पक्षासाठी खूप काही केलंय आणि धनंजय मुंडेंनी फक्त पुत्री प्रेमापुरतीच पंकजा मुंडेंना साथ दिलेली आहे, त्यांच्याकडेच पुढची धुरा सोपवली। म्हणून धनंजय मुंडे थांबले नाहीत, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष निवडला। काका पुतण्यांना फोडण्यामध्ये शरद पवारांचाच वाटा होता असं धनंजय मुंडेंच्या एका सभेतून अप्रत्यक्षपणे दिसून आलं आणि त्यामुळेच आता तुम्ही काका पुतणे वेगळे झाले त्यात गैर काय असा सवालच एका प्रकारे धनंजय मुंडेंच्या त्या भाषणातून निर्माण होत होता। आता पुन्हा तेच घडलं, त्यामुळेच शरद पवार स्वतः बीडमध्ये दाखल झाले। शरद पवारांनी मेनमेनच मतदारसंघ टार्गेट केलेले आहेत। जर ते कोसळले तर पुन्हा एकदा शरद पवार पॉवर काय आहे हे लोकांना समजेल आणि याच गोष्टीचा धसका आता धनंजय मुंडेंनी घेतलेला आहे। धनंजय मुंडेंना इतकं तर माहिती, आपली भाषाशैली कमालीची, आपण एका क्षणामध्ये समोरच्याचं मत परिवर्तित करू शकतो, पण जर समोर शरद पवार असतील तर मात्र थांबावं लागणार आहे। त्यामुळे आता नेमकं पुढे काय घडणार आहे हे पाहणं गरजेचं आहे। राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी गुरुवारी बीड जिल्ह्यात सभा घेतली। अजित पवार गटात गेलेल्या छगन भुजबळांच्या येवल्यानंतर धनंजय मुंडेंच्या बीडमध्ये शरद पवारांनी जाहीर सभेतून भाजपला लक्ष्य केलं। तसेच कोणाचंही नाव न घेता राष्ट्रवादी अजित पवारांच्या गटालाही लक्ष्य केलंय। मात्र या सभेमुळे बीडमधील वातावरण ढवळून निघालंय। प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, आमदार जितेंद्र आव्हाड, रोहित पवार आणि संदीप क्षीरसागर यांनी मैदान गाजवलं, तर काही स्थानिक नेत्यांनी शरद पवारांच्या पाठीशी असल्याचं सांगितलंय। त्यामुळे धनंजय मुंडेंसाठी आता अजित पवारांची सभा बीडमध्ये होते। बीडमध्ये अजित पवारांची होणारी सभा रद्द करण्यात आल्याचे काही मेसेज व्हॉट्सअपवर फिरतायत। मात्र मंत्री धनंजय मुंडेंनी स्वतः ट्विट करून ही सभा होत असल्याचे सांगितलं। राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या बीडमधील नेत्यांनी एक प्रकारे शरद पवारांच्या सभेचा धसका घेतल्याचं दिसून आलं। येथील सभेत जितेंद्र आव्हाड यांनी मी वंजारी म्हणत बीडकरांना शरद पवारांसोबत राहण्याचं आवाहन केलं, तर संदीप क्षीरसागर यांनी सभेचं उत्कृष्ट नियोजन केल्याचं कौतुकही केलं। दरम्यान संदीप क्षीरसागर यांनी धनंजय मुंडेंची नक्कल करत त्यांच्यावरती जोरदार टीका केली आहे। यामध्ये जो महत्त्वाचा पक्षप्रवेश झाला तो म्हणजे बबन गीते यांचा। बबन गीते यांची जर एकंदरीत बायोग्राफी जर पाहिली तर त्यांनी धनंजय मुंडे नव्हे किंवा पंकजा मुंडे नव्हे तर गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत काम केलेलं आहे। त्यामुळे बबन गीते यांच्याकडे सुद्धा एक हुकमी एक्का म्हणूनच पाहिलं जाते आणि कितीही नाही म्हटलं तरी बबन गीते यांचं नाव सध्या बीडमध्ये चर्चेत येत आहे। त्यामुळे धनंजय मुंडेंसाठी ते सुद्धा मोठं आव्हान ठरू शकतंय। आता शरद पवारांची सभा झाली त्याच ठिकाणी अजित पवार त्यांची सभा लावतायत। ठिकाण बदललेलं आहे पण जिल्हा तोच आहे आणि त्यामुळेच प्रश्न असा निर्माण होतोय की बीड या ठिकाणी जी सभा होणार आहे त्या सभेमध्ये खरंच काका पुतण्यावर का पुतण्या काकावरती भारी पडणार आणि धनंजय मुंडे ज्यांची वक्तृत्व शैली इतकी अफाट आहे ते धनंजय मुंडे शरद पवारांच्या एका छोट्याशा स्टेटमेंट समोर तग धरू शकतील का, असे अनेक प्रश्न सध्या राजकीय वर्तुळामध्ये सुरू झालेले आहे। सध्या पंकजा मुंडे विरुद्ध धनंजय मुंडे हे वातावरण नेहमीच परळीमध्ये पाहायला मिळतं, परंतु आता या निमित्तानं पंकजा मुंडे यांना पुन्हा एकदा स्कोप मिळालेला आहे। तो असा की पंकजा मुंडेंनी सांगितलं होतं की काही काळ मी राजकारणापासून लांब जाते। पंकजा मुंडेंना पुढचं त्यांचं भवितव्य सुद्धा माहिती नाही की आता आपल्याला विधानसभेचं तिकीट मिळेल की नाही, नेमकं आपली राज्याच्या राजकारणामध्ये भूमिका काय असणार आहे। आणि अशामध्येच पंकजा मुंडेंनी शांत बसणं हाच एकमेव पर्याय त्यांनी शोधला। आणि खरं तर म्हणतात ना, ज्या ठिकाणी काही पर्याय दिसत नाही त्या ठिकाणी शांत बसा, वेळ निघून जाऊ द्या आणि वेळ निघून गेल्यानंतर पुन्हा एकदा ती वेळ आपल्यासाठी योग्य ठरून जाते। त्याच पद्धतीने पंकजा मुंडे आता शांत आहेत आणि आपोआपच धनंजय मुंडे विरुद्ध शरद पवार असा संघर्ष सुरू झालाय आणि त्यामुळेच पंकजा मुंडेंना मोठ्या प्रमाणावरती स्कोप मिळण्याची शक्यता आहे। पंकजा मुंडेंचं देखील परळीमध्ये काम मोठ्या प्रमाणावर आहे, पण धनंजय मुंडे हे सर्वसामान्य लोकांमध्ये शिरलेले आहेत आणि हीच जमेची बाजू धनंजय मुंडे यांना पंकजा मुंडेंपेक्षा जास्त श्रेष्ठ ठरवत होती। पण आता काही गणितं बदललेली आहेत आणि जर शरद पवारांनी आवाहन केलं फक्त धनंजय मुंडे यांच्या डोक्यावरचा हात काढा असं जरी म्हटले तरी लोकांसमोर पर्याय उरतो तो बबन गीते किंवा पंकजा मुंडे। आणि अर्थातच हे पाहणं गरजेचं असणार आहे की या सगळ्या घडामोडींवरती आता पंकजा मुंडे नेमकी काय प्रतिक्रिया देणार, याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये व्यक्त व्हा। मुद्दा आणि विषय आवडला असेल तर जास्तीत जास्त जरूर शेअर करा। धनंजय मुंडे आणि अजित पवार यांची शरद पवारांच्या पाठोपाठ होणारी सभा हेच सांगते का की पवारांनी धनंजय मुंडेंना कोरलंय? कमेंटमध्ये जरूर व्यक्त व्हा।